हाय मित्रांनो, हे पहा, महालक्ष्मीची तयारी करताना ही सुरुवात आम्ही मकर तयार करण्यापासून झालेली आहे. आता नंतर तुम्हाला मकर पूर्ण झाल्याच्या नंतर पूर्ण व्हिडिओ दाखवू.
ज्याच्या ज्याच्या घरी लक्ष्मी आहेत का त्यांना 2 दिवस लय कष्ट आहेत, पण लय छान दिसतो घरामध्ये सजावट केल्यावर. ही बघा आमच्या इथं सुरुवात झाली.
हा बघा, मी शाळेतून येतो, बापाने छान डेकोरेशन केले. हा बघा, हा पहा. फेस होत दादानी पप्पानी किती सुंदर डेकोरेशन केले पहा.
तुला आवडला का माऊली?
हो.
आणि राहिले काय बाकी बनवायचं, पूर्ण झालेलं नाही.
नवीन दुसऱ्या गणपती गेले.
हो, काढू नका.
मी आता काय करू?
तिथं काहीतरी करू लाग ना आता. ह्या पोरींना बघ किती छान करू लागली मदत आम्हाला.
बरं, करतो काहीतरी. काय करू रोज आहे?
येतंय, बाय.
बाण बाण गोटू तिथं. बघा आमचा गोटू पण आता आलाय आम.
मी पण आहे.
तू तर असतोच माऊली, घरचा आहे तू.
माझं पण मी ना.
बघ ना ती बघ, आमची शेजारी ती चांगले आहेत बरं का, लय मदत करू लागते.
आणि आम्ही पण तो लागतात ना त्यांना. आम्ही त्या माझं लागतात.
तू काय करू लागतो आत्याला?
मदत.
आत्याचं काम वाढून ठेवतो.
ए.
बघा ही उदय सकाळपासून काम करायला लागलाय. आज लय काम केलंय शाळेतून येऊन. उदय दाखव ना तोंड तुझं, त्यांना बघू दे ना उदय कोणता आहे. ही मोठा मुलगा आहे उदय म्हणजे. आणखी एक होतं ना.
काय झालंय तुला?
लक्ष्मींची पूजा सुरू आहे, लेकरं ही पुरी पाया पडायला लागल्यात. पडा पाय माऊली, चल तू पण चल.
मोबाईल ए, एवढं जवळ नसतं पागल.
काकांनी काकूंनी किती छान डेकोरेशन केले.
मला बघ, श्याम म्हणला आता श्याम काय ना मी ते लाईटीची माळा आणायला.
अरे हा दाखवा.
हे बघा किती छान डेकोरेशन केले काकूनी, नंतर माऊलीनी,
हे बघा किती छान डेकोरेशन केले मी केलंय मी. आमची
हा, तीच म्हणलं ना मी.
उदय दादानी.
बघा किती छान लाइटिंग वाटायला लागली.
आई मम्मीनी आणि मी
बरं बरं, ठीक आहे.
आवडली का ग तुम्हाला पोरीनो?
दादानी.
हो, खूप आवडली.
हो, खूप आवडली आम्हाला.
हो हो, उद्या नाही, उद्या दिवसभर नाही
आवडली का?
हो.
का काम होतंय.
मला पण.
परवा दिवशी जमतंय.
चला आणि ह्याच्या पुढचं पण दाखवत राहतो आम्ही तुम्हाला.
बरं बरं, ठीक आहे.
असाच व्हिडिओ पूर्ण बघत राहा तुम्ही, पूर्ण ब्लॉग बघा शेवटपर्यंत. ही अशी दोघींची पण झाली तयारी. ही इकडं दुसरी. रात्रीचे आता 3 वाजले, 4 सरळच आता वाजते. पिलोंडाचं राहिले आवरायचं. बघा ही मुलाची तयारी झाली आणि इकडं हे मुलीची. आता बाकीचं आहे ना दुसऱ्या ब्लॉकमध्ये दाखवत, पूर्ण होत नाही दाखवीन. आता पहाटेचे 4 वाजलेत आता. बाय. बघा साड्या घालायला सुरू आहे आता. सोप्यात सोपी घालायची म्हणल्यावर ही अशा पिना लावून घ्यायच्या, हे काय पदराला आणि ही अशा मिऱ्याला. बघा पुन्हा अशीच तिथं ह्याला घालायची, ती पण दाखवते बघा. लय सोपी येते अशी. बघा ही अशा मिऱ्या घालायले मी. पुन्हा पिन लावून घ्यायची अशा मिऱ्या घालून. हे असं नेस बांधायसाठी, गाठ बांधण्यासाठी एवढं ठेवायचं, सोडून द्यायचं. हाय मित्रांनो, बघा ही लक्ष्मीची ही तयारी झाली आता हिची. आता हिचे दागिने घालायचे राहिलेत. पहाटेचे 3 वाजलेत. सगळं आवरीत आवरीत यायला बघा. ही मुलाची तयारी झाली आणि इकडं हे मुलीची. आता बाकीचं आहे ना दुसऱ्या ब्लॉकमध्ये दाखवत, पूर्ण होत नाही दाखवीन. आता पहाटेचे 4 वाजलेत आता. बाय.